नमस्कार, Kharmale Vaishu's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुकं खोबरं किसून घेतलंय, शेंगदाणे भाजून घेतले, एक दोन चमचे तीळ घेतले, एक चमचा खसखस, सात आठ लवंग, सात आठ मिरी, छोटा दालचिनीचा तुकडा, दोन चमचे धने, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता कढई तापली आहे, अर्धी वाटी खोबरं घेऊ भाजून. खोबरं आता भाजून झाले, तीळ भाजून घेऊ, खसखस पण त्याबरोबर भाजून घेऊ. आता दोन मिनिटांसाठी भाजून घेऊया, काढूयात. आता आता खडे मसाले भाजून घेऊ. दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या तळून घेतल्या. आणखी थोडं तेल टाकलं. चिरून घेतलेला कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा पण आपला परतवून झालाय, काढूया आता. आता मसाले बारीक करून घेऊया. धने, लवंग, मिरी, दालचिनी. आता खोबरं, लसूण, खसखस, तीळ वाटून घेऊ. याच्यातच घरगुती मसाला एक चमचा, गरम मसाला एक चमचा, थोडंसं मीठ टाकून जाडसर वाटून घ्यायचे. मासवडीमध्ये भरायचं सारण आहे हे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला, कांदा परतवून घेतलेला टाकला, भरपूर अशी कोथिंबीर टाकली. आता मिक्स करून घेऊ.
सारण आपलं तयार आहे. आता बेसन बनवून घेऊया. सात आठ हिरव्या मिरच्या घात टाकल्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या, अर्धा चमचा जिरे, थोडंसं मीठ. तर मिक्सरला बारीक करून घेऊ. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्येच मी हळद मीठ टाकून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे, गाठी मोडायच्या त्याच्या. दोन चमचे तेल टाकलं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी आता तडतडली, ठेचा घालूया. तो दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. एक ग्लास पाणी टाकलं. पाण्याला आता उकळी आली. आपण बेसन पीठ मिक्स केलेलं टाकूया. आता ते लगेच हलवून घ्यायचे. आता पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ देऊ. पाच मिनिटं आपली झालेली आहेत. आता एक सुती कपडा घेतला पांढरा, त्यावर थोडं पाणी टाकलं, खाली पोळपाट घेतला, थोडेसे सुक्कं खोबरं किसून घेतलेलं टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली. आता आपण वडी थापून घेऊ. गरम गरम बेसन तयार आहे, ते टाकूया. पाण्याचा हात घेऊन ते थापायचे. आता थापून झाले, सारण भरून घेऊ. सारण भरून झाले. आता अशी पलटी करत करत असा रोल करायचा. आता त्याला माशाचा आकार देऊया.
अशा पद्धतीने झाली आपली तयार मासवडी. आता ती थोडी दहा मिनिटासाठी थंड होऊ द्यायची. वड्या आपल्या तयार झाल्यात. आता रश्श्यासाठी वाटण करू. सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर बारीक करून झाले आता वाटण. दोन पळी तेल टाकलं, एक चमचा बेसन पीठ टाकलंय, यामुळे रस्सा घट्ट पण होतो आणि चव पण छान लागते. एक दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचे आणि आता वाटण टाकलं. वाटण छान परतवून घ्यायचे. दोन चमचे घरगुती मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायचे. थोडा आपण वा मसाला भरला ना वडीमध्ये, तो एक दोन चमचे टाकलाय आणि परतवून घेतलं. आता पाणी टाकून घ्यायचे. अर्धा तांब्या पाणी टाकलं. जसं तुम्हाला रस्सा पातळ घट्ट पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकलं. आता रश्श्याला उकळी आली. एक सात आठ मिनटं बारीक गॅसवर रस्सा उकळू द्यायचा आहे. आता तयार झाला आपला रस्सा. आता वडी कट करून घेऊ. मध्यम आकारात वडी कट करून घ्यायची. या पद्धतीने मी वड्या कट करून घेतल्यात. तयार झाली आपली मासवडी रश्श्यासोबत खाण्यासाठी.